जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पद भरती phase 2 संदर्भात ज्या काही जाहिरात आहे तर त्या जाहिरातींसंदर्भात आपल्याला माहिती आहे की अठ्ठावीस तारखेपर्यंत या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आली. परंतु ह्याच्यामध्ये अठ्ठावीस तारीख जरी मुदतवाढ दिली तरी देखील सध्या बघा इतर ज्या काही संस्था आहेत तर त्या संस्थांचं बिंदू नामावली जी आहे, रोस्टर जे आहे तर ते सध्या update ह्या ठिकाणीपर्यंत सध्या झालेलं नाही. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी आजच्या दिवसाला देखील सध्या जे काही शिबिर असेल तर ते शिबिर संच मान्यता update संदर्भात या ठिकाणी घेण्यात आलं आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी बघा जी काही सक्त सूचना जी आहे तर त्या सूचना देखील देण्यात आल्या आहे. आता हे पत्र पंचवीस तारखेला सध्या बघा इथं इश्यू करण्यात आलं होतं. पुणे जिल्हा परिषदच्या वतीने सध्या या ठिकाणी संपूर्ण जे काही अध्यक्ष सचिव असेल, अनुदानित विना अनुदानित माध्यमिक उच्च माध्यमिक ज्या शाळा आहे पुणे जिल्ह्याच्या, तर संपूर्ण जे काही प्राचार्य जे असेल, मुख्याध्यापक असेल तर त्यांना हे पत्र सध्या इथं देण्यात आलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जो विषय होता तो म्हणजे पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पद भरती कजा खाजगी शैक्षणिक संस्थाच्या रिक्त पदाची माहिती नोंदवण्याबाबत. तर ह्या ठिकाणी जो काही माहिती असेल रिक्त पदांची तर ती सध्या नोंदवण्यासंदर्भात जाहिराती संदर्भात इथं सक्त सूचना देण्यात आल्या आहे. वारंवार ज्या काही सूचना असेल तर त्या सूचना बघा ह्या ठिकाणी चार तारखेला देखील सध्या सूचनापत्र देण्यात आलं होतं, त्यानंतर दहा तारखेला देखील सूचनापत्र देण्यात आलं होतं आणि हे आता पंचवीस तारखेला सध्या परत सूचनापत्र इथं देण्यात आलं आहे. तर वारंवार सध्या ज्या काही सूचना असेल तर त्या संस्थांना ह्या ठिकाणी वेळोवेळी देण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून जास्तीत जास्त जी काही जाहिरात असेल जास्तीत जास्त पदांची तर ती ह्या ठिकाणी phase 2 संदर्भात बघा यायला पाहिजे. तर त्या अनुषंगाने ज्या काही प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रिया या ठिकाणी संपूर्ण बघा इथं नोटीस ते जी असेल तर ती इथं देण्यात आली आहे. तर जी काही जाहिरात आहे तर त्या जाहिराती एक प्रकारे या ठिकाणी व्यवस्थापनाकडून पोर्टलवर आरक्षण निहाय, त्यानंतर विषय रिक्त पदांची जी काही माध्यमनिहाय जाहिरात देणे ह्या ठिकाणी आवश्यक आहे अशा पद्धतीने देखील इथं सूचना देण्यात आली आहे, जेणेकरून जे काही आरक्षण होतं नवीन जे सध्या बघा बिंदू नामावली जी आहे तर ती यापूर्वी प्रमाणित केलेली जी बिंदू नामावलीनंतर ए सी बी सीचे जे आरक्षण होतं त्यानंतर पेसा क्षेत्रातील आरक्षण यामध्ये बदल झाल्यामुळे प्रत्येक व्यवस्थापनास बिंदू नामावली अद्ययावत करून प्रमाणित केलेली असणे अनिवार्य होतं आणि त्या अनुषंगाने जे काही जाहिराती आहे तर त्या जाहिराती सध्या बघा पवित्र प्रणालीवर येण्यासाठी जो उशीर होत आहे तर तो म्हणजे ह्या ठिकाणी जे नवीन आरक्षण होतं तर त्यानुसार जी बिंदू नामावली आहे तर ती update करणे सध्या गरजेचं होतं आणि त्या त्याच्या धर्तीवर सध्या जी काही बिंदू नामावली आहे तर ती update करण्याचं काम आजच्या दिवसाला देखील सध्या इथे सुरू आहे. तर आजच्या दिवसाला ह्या ठिकाणी पुणे जिल्हा परिषदला जो काही कॅम्प आहे तर तो कॅम्प सध्या सुरू आहे. तर त्या अनुषंगाने इथं माहिती सध्या इथं देण्यात आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जी काही पदं आहे तर ती पदं रिक्त पदं जी काही मागणी नोंदवताना या ठिकाणी सन दोन हजार बावीस तेवीसच्या संच मान्यतेनुसार रिक्त असणाऱ्या पदाची या ठिकाणी नोंद करायची होती आणि तथापि तेवीस चोवीसच्या संच मान्यतेमध्ये शिक्षक पद कमी झाल्यास व भविष्यात कमी होण्याची शक्यता असल्यास अशा पदाची मागणी करू नये अशा पद्धतीने देखील इथं सूचना देण्यात आल्या होत्या आणि त्या अनुषंगाने ज्या कार्यवाही आहे तर त्या कार्यवाही सध्या इथं होत आहे. तर आपल्याला माहिती आहे की जी शिक्षक पद भरती आहे तर ती एकवीस सहा दोन हजार तेवीसची जी काही महत्त्वाचा बघा शासन निर्णय होता तर त्या शासन निर्णयाच्या तरतुदीनुसार या ठिकाणी जी काही रिक्त पदं असेल तर ती ऐंशी टक्केच्या मर्यादित सध्या मागणी करावी अशा पद्धतीने देखील एकवीस सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार या ठिकाणी सूचना देण्यात आल्या होत्या. आता प्रत्येक जे काही संस्था आहे तर त्या संस्थांची जी मागणी पत्र असेल तर ते ऐंशी टक्केच्या मर्यादित सध्या या ठिकाणी झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आजच्या दिवसाला सध्या जी काही ज-, जाहिरात असेल किंवा मग ज्या पुढील कार्यवाही असेल तर त्या कार्यवाहीसाठी सूचना देखील इथं झाले देण्यात आलेली आहे. आणि संपूर्ण जे जाहिरात असेल तर त्या जाहिराती संदर्भात जी कार्यवाही असेल तर ती कार्यवाही मे बी इथं बघा या ठिकाणी होत आहे. तर त्या अनुषंगाने संपूर्ण जे काही सूचना असेल तर ती सूचना इथं देण्यात आली आहे. तर इथं बघा आजच्या दिवसाला जी काही इथं सांगितल्याप्रमाणे टीप देण्यात आली, दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस रोजी जे शिबिर सध्या बघा घेतलं होतं तर त्या शिबिरामध्ये ज्या संस्थांची बिंदू नामावली मान्यता करण्याकरिता नास्ती सादर केली आहे अशा सर्व नास्ती मुद्दा क्रमांक सातची पूर्तता होत नसलेले कारणाने अमान्य करण्यात आले आहे. तरी सर्व संस्थांनी उपरोक्तप्रमाणे कार्यवाही करून शिबिरास पुन्हा नस्ती सादर करावी. ज्या संस्थांच्या कार्यालयात उपस्थिती राहतील राहिले नाहीत परंतु पोर्टलवर बिंदू नामावली अपलोड केली आहे त्यांनी सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे सकाळी अकरा ते एक म्हणजे आजच्या दिवसाला या ठिकाणी या वेळेस जी सध्या उपस्थित राहून नसती जी असेल तर ती सध्या सादर करावी. तसेच सर्व शैक्षणिक संस्थांना पदभरती प्रक्रियेत सहभागी व्हावे अशा पद्धतीने ह्या ठिकाणी जे काही सध्या त्या ठिकाणी सांगण्यात देखील आलेलं आहे. आणि आजच्या दिवसाला सत्तावीस दोन दोन हजार पंचवीसला अकरा ते एक ह्या दरम्यानमध्ये ह्या ठिकाणी जी काही बिंदू नामावली update असेल तर ते अपडेटचं काम ह्या ठिकाणी बघा सुरू आहे. तर जास्तीत जास्त ज्या संस्था आहे तर त्या संस्थांच्या वेकेन्सी इथं बघा यायला पाहिजे. त्या अनुषंगाने हे जे सध्या वेळोवेळी जे पत्रव्यवहार आहे तर तो सध्या जिल्हा परिषदच्या वतीने संस्थांना करण्यात आला आहे. तर आतापर्यंत दोन ते तीन वेळा सध्या बघा या ठिकाणी जे काही उपस्थित राहून सध्या बिंदू नामावली update करण्यासंदर्भात जे शिबिरं असेल तर ते शिबिरं घेण्यात आलेले आहे. मागे देखील चार तारखेला सध्या घेण्यात आलं होतं, त्यानंतर आजच्या दिवसाला देखील इथं शिबिर सध्या सुरू आहे. तर निश्चितच ह्याच्यामध्ये ज्या जाहिराती असेल तर त्या जाहिराती मे बी इथं बघा त्याच्यामध्ये भर हा पडू शकतो. तर सध्या तरी जाहिरात जी आहे तर त्या जाहिराती अपलोड करण्यासंदर्भात जे काही कामकाज असेल तर ते कामकाजच ह्या ठिकाणी सुरू आहे. आता ह्याच्यामध्ये अठ्ठावीस तारखेची जी काही मुदत आहे तर ती मुदत सध्या बघा आता संपुष्टात येणार. तर कदाचित ह्याच्यामध्ये पुन्हा जी काही मुदतवाढ असेल किमान ह्या ठिकाणी आठ ते दहा दिवसाची मुदतवाढ परत ह्या ठिकाणी बघा मिळू शकते आणि त्यानुसार जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही संदर्भात लवकरच सध्या update येईल. तर सध्या तरी प्रत्येक जिल्हा परिषदची जी काही अवस्था असेल ग्राउंड लेवलला तर ती अशाच पद्धतीने आहे, कारण परिपूर्ण ज्या जाहिराती असेल तर त्या जाहिराती अजून देखील सध्या संस्थेच्या पवित्र पोर्टलवर नोंदणी करण्यासंदर्भात आणि update करण्यासंदर्भात अजूनही सध्या बाकी आहे. तर त्या अनुषंगाने अजून मुदतवाढ ह्या ठिकाणी बघा मिळू शकते. जशी मुदतवाढ मिळाली तशी तुमच्यापर्यंत update येईल. तर सध्या तरी अशा पद्धतीने प्रत्येक जिल्हा परिषदच्या वतीने जे शिबिरासंदर्भात आणि जे सध्या बघा पत्र असेल तर ते पत्र सध्या इथं इश्यू होत आहे. तर ह्याच्यामध्ये पदं जी असेल तर ती पदं जिल्हा परिषदची पदं तर ह्या ठिकाणी राहणारच, परंतु जी काही चार ते पाच हजारपेक्षा जास्त पदं ज्या सध्या संस्थेची पदं आहेत तर ती पदं सध्या आपल्याला इथं पाहायला मिळतात. जर संपूर्ण अराउंड जर पदं बघितली तर इथं बघा दहा हजारपेक्षा जास्त पदं देखील सध्या फेज टूमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर ह्या संदर्भात जे जे सध्या संस्थांच्या बिंदू नामावली update आहे तर त्या update होऊन जास्तीत जास्त जाहिराती संस्थेंनी देखील सध्या बघा देण्यासंदर्भात जो काही या ठिकाणी सुरुवात केलेली आहे, तर त्या अनुषंगाने जी आता मुदतवाढ असेल तर ती मुदतवाढ इथं बघा मिळाली तर नक्कीच अजून संस्थेमध्ये या ठिकाणी जाहिराती देण्यासंदर्भात जो काही भर असेल तर तो नक्कीच पडेल. तर सध्या ही एक महत्त्वाची update होती. Update आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट असतील कमेंट देखील तुम्ही करू शकतात. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकतात. हे महत्त्वाचे जे काही लेटेस्ट पत्र असेल, update असेल तिथं आपण वेळोवेळी देत असतो. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढील जे काही update असेल तर ती तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी बघा पाहायला मिळतील. तर महत्त्वाची update होती. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.